आणि pune जिल्ह्याला अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला होता आणि त्यानुसार आज दिवसभर सकाळपासूनच मुसळधार पाऊस पडत होता आणि धरण क्षेत्रामध्ये पाणीसाठा वाढलाय. त्यामुळे खडकवासला धरणामधून संध्याकाळी 5 वाजता 45,000 क्युसेकनं विसर्ग करण्यात आला. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी, पाहूया.
pune जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला होता आणि त्याचा पाऊस pune जिल्ह्यात सगळीकडे पडला. त्याचाच परिणाम धरण परिसरामध्ये बघायला मिळतो. खडकवासला धरणात पाणी जे आहे ते वाढलंय आणि म्हणून आज संध्याकाळी 5च्या दरम्यान 45,000 क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. 45,000 क्युसेक्सनं सध्या पाणी खडकवासला धरणातून सोडण्यात आलं आणि त्याचा परिणाम हे वेगानं प्रवाहानं वाहणारं पाणी पुढे मुठा नदीत जातं आणि मुठा नदीच्या दोन्ही बाजूला ज्या वस्त्या आहेत, सोसायटी आहेत, खास करून एकता नगरीत हे प्रवाहाने वाहणारं जे पाणी आहे ते शिरतं आणि मग लोकांना त्याचा त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय. खडकवासला धरण क्षेत्राच्या पलीकडे वरसगाव पानशेतमध्ये त्या धरणांमध्ये देखील मोठा पाऊस झाला आणि तिथूनही 12-12 हजार क्युसेक्स इतक्या वेगानं पाणी सोडावं लागतंय. त्याचा परिणाम म्हणून मग पुढे या खडकवासला धरणातून 45,000 क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. या धरण क्षेत्रातून जेव्हा हा विसर्ग वाढवला जातो तेव्हा या पुढे असलेल्या pune शहरातल्या मुठा नदी पात्राच्या दोन्ही बाजूंनी आपल्याला जी वस्ती आहे, ज्या सोसायटी आहेत तिथे पाणी शिरल्याचं बघायला मिळतं. खडकवासलातून जेव्हा विसर्ग सोडला जातो तेव्हा सतर्कतेच्या सूचना दिल्या जात आहेत. त्या सगळ्या सूचनांचं पालन करणं सध्या पुणेकरांसाठी महत्त्वाचं आहे. स्वतःची आणि आजूबाजूच्या लोकांची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह मी ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.
आणि इकडे खडकवासला धरणामधून 45,000 क्युसेकने विसर्ग सोडल्यानंतर धरणासमोरचा पूल सुद्धा वाहतुकीसाठी पोलिसांकडून बंद करण्यात आलाय. सुरक्षिततेच्या दृष्टीने पर्यटकांना सुद्धा धरण परिसरामध्ये फिरण्यास मनाई करण्यात आली आहे. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी, पाहूया.
खडकवासला धरणातून 45,000 क्युसेक्स इतका जो विसर्ग आहे तो सुरू करण्यात आलाय आणि पाणी जे आहे ते प्रवाहाने पुढे जात आहे. आपण पाहिलं असेल या पाण्याचा विसर्ग वाढल्यानंतर या पुढे असलेल्या पुलावरून वाहतूक बंद करण्यात आलेली आहे, कारण पाण्यानं वेगानं प्रवाह जे आहे पाणी ते पुढे वाहताना आपण पाहतो आणि समोर जे धरणाच्या रस्ते आहेत, पूल आहेत, त्याच्या दोन्ही बाजूंनी पोलिसांनी पर्यटकांना येण्यासाठी म्हणून मज्जाव केलाय, कारण या ठिकाणी पर्यटनासाठी बंदी घालण्यात आली आहे. रस्ते देखील दोन्ही बाजूंनी बंद करण्यात आल्याची परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. पोलीस सध्या या सगळ्या धरण परिक्षेत्रात आपल्याला गस्त घालताना पाहायला मिळतात. मोठी गर्दी सगळ्या पर्यटकांची आहे, मात्र रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय कारण पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. इतकंच नाही, जे पर्यटक विनाकारण इकडे फिरतात जेणेकरून दुर्घटना होतात, अशा पद्धतीची कुठलीही अनुचित प्रकार जो आहे तो घडू नये यासाठी पोलिसांकडून हे पेट्रोलिंग या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांची गस्त या ठिकाणी सुरू आहे आणि नागरिकांना, पर्यटकांना विनाकारण या ठिकाणी गर्दी न करण्याचं आवाहन पोलिसांकडून केलं जात आहे. आज रविवारचा दिवस आहे आणि रविवारच्या दिवशी मोठ्या संख्येनं जेव्हा पर्यटक या ठिकाणी येतात तेव्हा अशा पद्धतीची गर्दी होते आणि पोलिसांना या अशा ठिकाणी कुठल्याही गर्दीमुळे कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही, अपघात घडणार नाही याची काळजी घेण्याच्यासाठी म्हणून अशा ठिकाणी गस्त घालावी लागते. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह मी ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.